नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टर 5,000 रुपयाचे अर्थसहाय्य बुधवारपासून म्हणजेच दिनांक 21 जुलै, सॉरी, 21 ऑगस्ट 2024पासून देण्यात येणार आहे. तर परळी, जिल्हा बीड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनास केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या लाभाचे वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठीच्या पोर्टलचे यावेळी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांना यासाठी आधार संलग्न बँक खात्याची संमती घ्यावी लागणार आहे. आतापर्यंत सोयाबीनच्या 48 तर कापसाच्या 46% शेतकऱ्यांनी आधार संमती दिलेली आहे. तर गेल्यावर्षी खरीप हंगामात सोयाबीन आणि कापसाच्या दरात प्रचंड घसरण झाल्याने शेतकऱ्याचे नुकसान झाले होते. अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात केली होती. त्यानुसार किमान 1,000 रुपये, तर 2 हेक्टरच्या मर्यादित जास्तीत जास्त 10,000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्यासंबंधित शासन निर्णयही जारी करण्यात आलेला होता. ही मदत देण्यासाठी राज्य सरकारला एकूण 4,194 कोटी रुपये 68 लाख रुपयाचा निधी लागणार आहे. यातील 1,548 कोटी 34 लाख रुपये कापूस, तर 2,646 कोटी 34 लाख रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी आवश्यक असल्यामुळे कृषी विभागाने यासाठी जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय याद्या तयार केलेल्या आहेत. ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच यात अर्थभाव करण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे गेल्या वर्षीची, त्यांनाच या योजनेचा हे 5,000 रुपये हेक्टरी भेटणार आहेत. तर त्यानुसार राज्यातील 58,72,214 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. 31,23,231 कापूस आणि उत्पादक या योजनेचे लाभार्थी असतील, अशी माहिती राज्याचे कृषी संचालक विनय आवटे यांनी दिलेली आहे. ही मदत देताना ई पीक पाहणी ॲपवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. तसेच या शेतकऱ्यांचे बँक खातेही आधार संलग्न असावे, म्हणजेच आधार कार्डशी जोडलेले असावे, अशी अट घालण्यात आलेली आहे. जिल्हानिहाय शेतकऱ्यांच्या याद्या तयार असून आधार संलग्न करण्याचे काम सध्या सुरू आहे. म्हणजेच आधार कार्ड जोडण्याचे काम सुरू सध्या आहे. त्यानुसार आतापर्यंत सोयाबीनच्या 28,08,890 अर्थात 48% शेतकऱ्यांनी आधार संमती दिलेली आहे, म्हणजे आधार कार्ड जोडलेले आहे 48% शेतकऱ्यांचे. तर कापूसाच्या 14,33,061 अर्थात 46% शेतकऱ्यांची आधार संमती दिलेली आहे, म्हणजेच आधार कार्ड जोडलेलं आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या हेक्टरी 5,000 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. धन्यवाद.